नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या विमान अपघाताबाबत शंका उपस्थित होत आहेत. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी तसे प्रश्नही विचारले आहेत. आमदार अमोल मिटकरी यांनी प्रश्न विचारले आहेत. तसं असताना आज संजय राऊत, ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी खळबळजनक दावा केला आहे. संजय राऊत म्हणतात की अजित पवारांकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल होती आणि ती उघड करण्यापूर्वीच अपघात झाला, हे रहस्यमय आहे. संजय राऊत यांनी जस्टिस लोया प्रकरणाची आठवण करून दिली आहे. म्हणजे आता संजय राऊत यांनी केलेल्या खळबळजनक दाव्याने खळबळ आहे. संजय राऊत म्हणतात की शरद पवारांनी अपघाताविषयी पहिल्या दिवशी क्लिअरिटी दिली. हे संजय राऊत आहेत, शरद पवारांनी पहिल्याच दिवशी सांगितलं की हा अपघातच आहे, यात काही घातपात नाही. पण संजय राऊत म्हणतात आता त्यांनाही कळेल हे प्रकरण साधं नाही. अजित पवारांनी स्वगृही जाणे हा भाजपचा पराभव होता. दोन काँग्रेस दोन राष्ट्रवादीचं विलिनीकरणाची चर्चा सुरू होती, ते होणार होतं आणि तो त्या अर्थाने संजय राऊत म्हणतात की अजित पवारांनी स्वगृही जाणं हा भाजपचा पराभव होता. देशातल्या राजकारणाला कलाटणी देणारा निर्णय ठरला असता तो. त्यामुळे अजित पवार मागे फिरले असते तर भाजपची जी काही दहशत आहे ती मोडून गेली असती. अजित पवार वारंवार सांगत होते, माझ्याकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल आहे, ती मी उघड करेल. अजित पवारांनी हे 15 जानेवारीला सांगितलं होतं. त्यानंतर 10 दिवसात हा अपघात झाला. हे सारंच रहस्यमय आहे. मला जस्टिस लोया प्रकरणाची आठवण झाली असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. संजय राऊत पुढे म्हणतात, मी कोणावर आरोप करत नाही, पण या लोकांच्या मनातील शंका आहेत. आमदार अमोल मिटकरी यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत, ते गंभीर स्वरूपाचे आहेत. अजित पवारांसारखा महत्त्वाचा नेता विमानात बसतोय, त्यांच्यासोबत कोणीच प्रमुख व्यक्ती नाही, विमानाचं मेंटेनन्स सर्टिफिकेट नाही, त्याच्यामुळे लोकांच्या मनावर शंका येणार आहेत. माझ्या मनात पहिल्याच दिवशी शंका आली होती असं संजय राऊत म्हणतात.
ज्या दिवशी अजित पवारांनी सांगितलं होतं की भाजपच्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे, भाजपच्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे असं अजितदादांनी सांगितलं होतं, त्याच दिवशी संजय राऊतांना शंका आली होती. योग्य वेळी उघड करेल ती फाईल, मी योग्य वेळी उघड करेल असं अजितदादा म्हणाले होते. याचा अर्थ असा होता की अजितदादांनी भाजपसोबत बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला होता, भाजप सोडण्याचा निर्णय घेतला होता. सरकारमधील उपमुख्यमंत्री उघडपणे सांगतो की भाजपची फाईल माझ्याकडे आहे. 1995च्या काळामध्ये काही कोटी रुपये सिंचन प्रकल्पाचं बजेट वाढवून ते पक्षनिधीमध्ये कसे वळवले हे अजित पवार सांगत होते. तेव्हा मी त्यांची बॉडी लँग्वेज पाहत होतो. अजित पवार यांना पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जायचं आहे, जायचं होतं असं संजय राऊत म्हणतात. संजय राऊतांनी आणखी काही मुद्दे उपस्थित केले आहेत. अमोल मिटकरी आमदार यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत. संजय राऊत म्हणतात, ते पाहून मला हे वाटलं की हा विषय गंभीर आहे. जर तुम्ही सांगता की 6 पॅसेंजर विमानात होते आणि 5च मृतदेह मिळत आहेत, तर ती 6वी व्यक्ती कोण? त्याची बॉडी का मिळाली नाही? सगळे देह जळून खाक झाले, पण तिथे पडलेले कागद तसेच आहेत, कागद जळाले नाहीत. दादाबरोबर भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची फाईल होती का? मुंबईतून बारामतीत सुरक्षित घेऊन शरद पवार म्हणतो, अजितदादा ती फाईल घेऊन बारामतीत चालले होते का बारामतीत सुरक्षित ठेवण्यासाठी? असे अनेक प्रश्न आहेत असं संजय राऊत म्हणतात. एकूणच हे प्रकरण संशयास्पद होत चाललेलं आहे. आता सरकारने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहेत, चौकशी सुरू आहे, ब्लॅक बॉक्स सापडला आहे. आता चौकशीमध्ये काय ते समोर बाहेर येईल, परंतु हे काही नाजूक प्रश्न आहेत, त्याची उत्तरं मिळत नाहीत.
धावपट्टी दिसत नाही असं पायलट म्हणतोय. त्याला पुण्याला लँड करायला सांगितलं जाते, तो पायलट पुण्याला का गेला नाही हेही रहस्य आहे. तर चौकशीमध्ये काय बाहेर येते ते पाहायचं. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.